माता लक्ष्मी अशा तीन घरामध्ये कधीच राहत नाही, या चुका करू नका. तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहे ज्या तुमच्यासाठी खूपच महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे जर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. काही अशा चुका असतात ज्यामुळे माता लक्ष्मी घर सोडून निघून जाते. काही असे काम असतात जेव्हा ते केले जातात तेव्हा माता लक्ष्मी धावतच घरात येते, धनाचा बरसात करते आणि घरात स्थानिक होते. जेव्हा घरात माता लक्ष्मी येते तेव्हा जीवनात सुख शांती येते. म्हणून माता लक्ष्मीच्या सन्मानासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. भक्तांनो, जे विविध जे लोक विविधाने आणि पूर्ण श्रद्धेने पूजा करतात आणि त्यांच्या घरा घरापासून माता लक्ष्मी कधीच दूर राहत नाही. चला तर आता तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे. तुम्ही सग सगळे जाणता किंवा हिंदू धर्मानुसार माता लक्ष्मी हे धन आणि दैवत आहे. ज्या घरात माता लक्ष्मी आणि कुबेर महाराज यांचा वास असतो त्या घरात कधीच धनाची कमतरता राहत नाही आणि माता लक्ष्मी नेहमी त्या घरात वास करत असते. माता लक्ष्मीची कृपा त्या घरावर सदैव राहते. त्या व्यक्तीला जीवनात सुख, शांती आणि भौतिक सुखाची प्राप्ती होते. असे म्हटले जाते की ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी प्रसन्न होते त्याच जीवन आनंदाने भरून जाते. माता लक्ष्मीची विधी विधानाने पूजा केल्याने त्या व्यक्तीचे सर्व मनोकामना सहज पूर्ण होतात असे सांगितले जाते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद गरीब व्यक्तीला राजा बनवतात आणि ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी नाराज होते त्याला राजा क असल्यासही गरिबी बनवतात. म्हणून प्रत्येकजण लक्ष्मी मातेची कृपा मिळवण्यासाठी खूप मेहनत घेतो आणि श्रद्धा पूजा करतो, परंतु कधी कधी जाणतो की काही अशा चुका केल्या जातात ज्यामुळे माता लक्ष्मी घरातून नाराज होऊन निघून जाते. अशा परिस्थितीत काही गोष्टीची काळजी घेणे खूप गरजेचे असते. आता त्या चुका जाणून घेऊया ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते. असे केल्याने माता लक्ष्मी कधीच घरात परत येत नाही. माता लक्ष्मीचे खूपच भक्त त्याच्या घरात वापरलेले भांडे इकडे तिकडे पसारा ठेवतात. बहुतांश लोक रात्रीचे वापरलेले भांडे तसेच ठेवतात आणि सकाळी उठून ते स्वच्छ करतात. असे करणे योग्य नाही. रात्रीचे वापरलेले भांडे रात्रीच स्वच्छ करून ठेवावे, सकाळसाठी ठेवू नयेत. घरात वापरलेले भांडे पसारा करून ठेवू नये, यामुळे देवी लक्ष्मी रुसून निघून जाते. शक्य तितके रात्रीचे भांडे रात्री स्वच्छ करून ठेवली पाहिजेत. असे म्हणतात की हिंदू शास्त्रामध्ये रात्रीची भांडी जर तशीच ठेवली गेली तर यामध्ये यामुळे माता लक्ष्मी कधीच तुमच्या घरात येत नाही. म्हणून त्या भांड्यात रात्री स्वच्छ करावे गरजेचे आहे. जितकी जास्त वेळ घरात घाण राहते तेवढ्या अधिक माता लक्ष्मी त्या घरात राहत नाही. त्यामुळे घरात नेहमी स्वच्छताची काळजी घेणे अत्यावश्यक आहे. म्हणजे जर तुम्ही रात्रीचे जेवण केले असेल तर तुमच्या घरात वापरलेली भांडी असतील तर ते सकाळसाठी अजिबात ठेवू नये. ती भांडी रात्रीच एकदम स्वच्छ करून ठेवावे. यामुळे माता लक्ष्मी सदैव तुमच्यावर कृपा राहते. बरेच लोक असे करतात की वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशेकडे दुर्लक्ष करतात. उत्तर दिशा ही कुबेर आणि धनाची देवी लक्ष्मी यांचे स्थान मानले जाते. हे धन आणि समृद्धीचे केंद्र मानले जाते. स्था स्थानाचे पवित्र स्थान म्हणून मानले जाते. या ठिकाणी कचरा किंवा निरुपयोगी वस्तू कधी ठेवू नये. शक्य तितके प्रमाणात उत्तर दिशेला नेहमी स्वच्छ ठेवले पाहिजे. यामुळे जीवनात धनप्राप्ती वाढेल. घराचा भाग सकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो. या ठिकाणी निरुपयोगी वस्तू किंवा घाण राहिले तर माता लक्ष्मी, कुबेर देवता नाराज होऊ शकतात. हे स्थान रिकामे ठेवणे आणि स्वच्छ ठेवणे समृद्धीचे एक मोठे कारण ठरते. चुलीवर कधीही चूक करू नका. स्वयंपाक करताना गॅसवर रिकामे किंवा वापरलेले भांडे कधीच ठेवू नका. नेहमीच चुलीला स्वच्छ ठेवा. यामुळे घरात सुख शांतीचे दरवाजा उघडतात, समृद्धी येते आणि समाजात आपल्याला मान सन्मान वाढतो. पुराणामध्ये असे म्हटले आहे की चुलीवर रिकामे भांडे ठेवले तर घरात दारिद्र्याचा वास होतो. माता लक्ष्मी रुसून आणि अशा घरातून पुन्हा माता लक्ष्मी कधीच परत येत नाही. अशा घरामध्ये कधीच ख भरभराटी होत नाही. स्वयंपाकघरातील मंदिरात सर्वात पवित्र स्थान मानले जाते, कारण या ठिकाणी देवी देवतांचा वास असतो. आता झाडू संबंधित एक महत्त्वाची, सूर्योदयानंतर झाडू लावणे अशुभ मानले जाते. झा झाडूत माता लक्ष्मीचा वास असतो. सूर्यास्ताच्या वेळी झाडू लावल्यास माता लक्ष्मी नाराज होते आणि घर सोडून निघून जाते. जर काही कारणास्तव झाडू लावणे गरजेचे असेल तरच कचरा बाहेर टाकू नका. सकाळी साफ साफसफाई करून घराबाहेर टाका. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, चंदन घासताना ही एक चूक कधी करू नका. हाताने कधीही एका हाताने चंदन घासू नका. तुम्ही पाहिले असेल बरेच लोक एका हाताने चंदन घासतात. असे केल्याने भगवान नाराज होतात, देवी लक्ष्मी नाराज होते, ती अशुभ मानले जाते. देवी लक्ष्मी अशा घरामध्ये कधीच वास करत नाही. जर तुम्ही असे काही केले असेल तर ते लगेच थांबवा. जर तुम्ही अजूनही आमच्या आता पुढे जाऊ. असे केल्यामुळे आपल्या जीवनातील धनाची कमतरता सतत राहते, दारिद्र्यातील सामोरे जावे लागते. चंदन घासल्यानंतर ते थेट देवाला चढवणे देखील शुभ मानले जात नाही. चंदन प्रथम एखादे भांड्यात ठेवावे, नंतर देव देवतांना चढवावे. आता अधूर पूजा करण्याबद्दल बोलू. शास्त्रामध्ये सांगितले आहे की फक्त माता लक्ष्मीची पूजा करू नका, तर भगवान विष्णूची पूजा करा. माता लक्ष्मी आणि भगवान नाराज यांना लक्ष्मी नारायण म्हणून पूजले जाते. म्हणून असे म्हटले जाते, फक्त माता लक्ष्मीची पूजा केल्याने त्यांची कृपा कधीच प्राप्त होत नाही. जर तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा हवी असेल तर भगवान नारायणाची पूजा करणे देखील अवश्य आहे. यावेळी झोपले झोपले तर माता लक्ष्मी नाराज होते आणि पुराणामध्ये झोपण्यासाठी विशिष्ट वेळ निश्चित केलेली आहे. सूर्यास्तापूर्वी जागे होणे आणि रात्रीच्या वेळी झोपणे हे अंत्यश्रेष्ठ मानले गेले आहे. काही लोक अशा अशीपणामुळे सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी झोप घेतात आणि ते अनुसूचित मानले जाते. त्या माता लक्ष्मी सदैव आपल्यावर नाराज होते, आपल्या घरात कायमचे सोडून जाते. असे म्हणतात की पूजा पाठाच्या वेळेला खूप महत्त्व आणि उत्तम मानले गेले आहे. यावेळी झोपणे किंवा पडून राहणे हे अंत्य अशुभ मानले जाते. असे केल्याने माता लक्ष्मी ज्या घरात लोक महिलां महिलांचा अपमान करतात, त्या अपमानित करतात, त्यांच्यासोबत मारहाण करतात किंवा त्यांना सन्मान देत नाही, त्या घरात माता लक्ष्मी कधीच वास करत नाहीत. असे म्हणतात की महिला घराच्या लक्ष्मी असतात, त्यांचा अपमान करू नये. लोक महिलांचा अपमान करतात त्यांच्या घरात माता लक्ष्मी कधीच वास करत नाही. यासोबतच घरातील वृद्ध व्यक्ती आणि गरीब लोकांना अपमान केल्यामुळे माता लक्ष्मीचे सदा सदा तुमच्यावर नाराज होते. कधीही कोणाला अपशब्द बोलू नका. काही लोक छोट्या छोट्या गोष्टीवरून रागून जातात आणि रागात अपशब्द वापर करतात. हिंदू धर्मात अपशब्दावर वापर केल्याने माता लक्ष्मी नाराज होती. यामुळे आपल्या घरात आर्थिक अडचणी निर्माण होऊ शकतात. घाणेरडे कपडे घालणे देखील माता लक्ष्मीला अप्रिय आहे. माता लक्ष्मीला स्वच्छता खूप प्रिय आहे. ज्या घरात घाण राहतात तेथे माता लक्ष्मीची बहीण दारिद्र्याचा वास करते. घाणेरड्या ठिकाणी माता लक्ष्मी कधीच वास करत नाही. व्यक्ती घाणेरडे कपडे घालतो त्या त्याच्यावर माता लक्ष्मीची कृपा कधीच राहत नाही. असे लोक पाहून माता लक्ष्मी नेहमी नाराज राहते. म्हणून नेहमी स्वच्छ कपडे परिधान करा. हे गरजेचे नाही की तुम्ही नवीन कपडेच विकत घ्यावेत. तुमच्याकडे जे कपडे आहेत ते जुने असेल किंवा फाटलेले असली तरी ते स्वच्छ करून परिधान करावीत. दिवे लावणे खूप शुभ मानले जाते. असे म्हटले जाते, प्रत्येक व्यक्तीने आपल्या घरात किंवा मंदिरात सकाळ संध्याकाळ दिवा लावावा. मान्यतानुसार जो व्यक्ती आपल्या घरात दिवे लावतो त्याच्यावर माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते, त्याच आशीर्वाद कायम राहतो. जास्त झोपणे आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. यामुळे आपले आरोग्य बिघडू शकते. परंतु तुम्हाला माहीत आहे का, जो व्यक्ती रोज सकाळी उशिरा उठतो आणि रात्री उशिरा झोपतो त्याच्यावर माता लक्ष्मी कधीच प्रसन्न होत नाही. त्यामुळे नेहमी सकाळी लवकर उठा. शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर जागे व्हा. यामुळे माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते. भोजन अर्धवट सोडण्यासाठी सवय ही अशुभ मानले जाते. काही लोक जेवताना ते अर्धवट सोडून जातात. असे करणे चुकीचे आहे, अशुभ मानले जाते. भोजन पूर्वी करूनच उठावे, अन्यथा या सवयीमुळे माता लक्ष्मी नाराज होते. घरातील भरभराटी थांबते. या रंगाचे फूल अर्पण करण्यापूर्वी दूर राहा. माता लक्ष्मीला लाल रंगाचे कमळाचे फूल अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तिला लाल कमळ अर्पण करावे. माता लक्ष्मीला पांढरे फूल अर्पण करण्यापासून शक्य तितके टाळावे. असे केल्याने माता लक्ष्मी नाराज होते. जर तुम्ही अजूनही आमच्या माता लक्ष्मी कधी पांढऱ्या रंगाचे फूल अर्पण करू नयेत, असे करणे अंत्य अशुभ मानले जाते. तुमच्या या सवयीमुळे माता लक्ष्मी नाराज होऊ शकते, तुमचे घर कायमचे सोडून जाऊ शकतात, म्हणून असे करणे टाळले पाहिजे. जेव्हा कोणी मीठ मागतो तेव्हा ते व्यक्तीच्या हातात देण्याऐवजी भांड्यात ठेवून द्या. याशिवाय संध्याकाळच्या वेळी कोणालाही मीठ देणे टाळले पाहिजे, हेही अशुभ मानले जाते. रात्रीच्या वेळी कोणालाही मीठ देऊ नये, कारण यामुळे दारिद्र्य घरात दारिद्र्य देते. जर कोणी रात्री मीठ देत नसेल आणि जर कोणी देत असेल तर ते घेऊ नका, कारण ते अशुभ मानले जाते. यामुळे आपल्या घरात लक्ष्मी माता लक्ष्मी येत नाही, त्यामुळे तुम्ही असे करणे टाळा. आता मी तुम्हाला आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगते जी तुम्हाला माहीत असणे फार गरजेचे आहे. रात्रीच्या वेळी दही, दूध किंवा लोणी कोणाला देऊ नये. रात्रीच्या वेळी कोणाला दूध किंवा दही देणे टाळले पाहिजे. असे केल्याने माता लक्ष्मी खूप नाराज होती. संध्याकाळच्या वेळी शक्य तितके दूध किंवा दही कोणाला देणे टाळले. संध्याकाळी वेळी मात्र बाजारातून खरेदी करून घरी आणू शकता. झाडू इकडे तिकडे ठेवू नका. असे सांगितले गेले आहे की झाडू माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे झाडूला कधी बाहेर ठेवू नका. तसेच स्वतःचा झाडू कोणाला देऊ नका. असे केल्याने माता लक्ष्मी नाराज होऊन होऊन कायमची घर सोडून निघून जाते. काही झाले तरी माचीसशिवाय दहा गोष्टी घराच्या मंदिरात कधी ठेवू नका. प्रत्येक घरात एक मंदिर असते, जे कोणी आपल्या मंदिरात सर्व वस्तू व्यवस्थित ठेवतात आणि कोणत्या गोष्टी मंदिरात ठेवाव्यात आणि कोणत्या ठेवू नयेत हे जाणून घेऊया. ते घर प्रत्येक घर असते, त्याचे कुटुंब सुख समृद्धाने भरलेले असते, त्यांना माता लक्ष्मीचा आशीर्वाद लाभत असतो. ज्या घरात गणेशाची मूर्ती किंवा चित्र ठेवलेले आहे त्या घरातील प्रत्येक सदस्याने हा व्हिडिओ नक्कीच पहा. जी बरेचदा गुपित ठेवले जाते, याबद्दल कोणी सांगत नाही. ज्यांनी ही माहिती असते त्या त्यांच्या घरात सुख समृद्धी येते आणि त्यांचे कुटुंब धनाने वाढते. तुम्ही जर पूर्ण पाहिला तर लक्ष्मी कायमची प्रवेश करेल. आजही अधिक काळात असे अनेक लोक आहेत आजही आधुनिक काळात असे अनेक लोक आहेत जे आपल्या घराच्या मंदिरासमोर अशी कृती ज्यामुळे त्यांच्या घरावर दुःखाचा डोंगर कोसळतात. आपल्या घराच्या मंदिरासमोर चुकीच्या कृती करू नका. घराच्या मंदिरात अशुभ वस्तू काढून टाकाव्यात. जर तुमच्या घरात जर तुमच्या घरात मंदिर असेल आणि तुम्ही देवाची पूजा करत असाल तर हा सोडण्याची चूक करू नका. आज नाही तर उद्या तुम्हाला हे जाणून घ्यावे लागेल. आज असे अनेक लोक आहेत ज्यांना आपल्याला घरातील मंदिरातून अशुभ गोष्टी काढलेल्या नाही. काही लोक तर आपल्या बेडरूममध्येच मंदिर बनवतात.